मावळते अध्यक्ष डॉक्टर जगदीश कदम, ज्या संस्थेनं या संमेलनाचं निमंत्रण दिलं आणि आयोजन केलं त्या संस्थेचे संस्थापक, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष श्रीयुत विजय राऊत, व्यासपीठावर उपस्थित असलेले या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, मराठवाडा साहित्य परिषदेचे व्यासपीठावर आणि संमेलनाच्या मंडपात बसलेले सर्व पदाधिकारी आणि साहित्य महामंडळाचा मी अध्यक्ष असताना अमेरिकेत साहित्य संमेलन घेण्याचा निर्णय घेतला. त्याच्यावर उलटसुलट अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या. सुलट कमीच आल्या, उलटच जास्त आल्या. आणि त्या प्रतिक्रिया महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकारांनी आपली जी काही साधनं होती, आयुधं होती, त्या आयुधांमधून व्यक्त केला आणि जितकं मला झोडपून काढता येईल तेवढं झोडपून काढलं. त्याच्यानंतर साधारण 1.5 महिन्यात माझी आणि विलासरावांची भेट झाली. तेव्हा विलासराव मला असं म्हणाले स्वतःहून की आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त, तुमच्यावर जास्त टीका झाली, आमच्यावर एवढी होत नाही. होते आमच्यावर सुद्धा, आमच्यावर म्हणजे राजकारणांच्यावर, सत्ताधाऱ्यांच्यावर आमच्यावर टीका होते पण इतकी होत नाही, तुमच्यावर जास्त झाली. तेव्हा त्यांना मी असं म्हणालो, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय? ते आले येऊन बसतील ना आता, त्यांची जबाबदारी होती आधी वेळेवर येऊन बसण्याची. सांगा, तुतारी वाजवू नका सांगा. इथं भाषण चाललेलं आहे, तुतारी वाजवू नका, तुतारी वाजवू नका, तुतारी वाजवू नका, तुतारीवाले तुतारी वाजवू नका. ते मला असं म्हणाले की आमच्यापेक्षा तुम्ही अधिक लोकप्रिय आहात, आमच्यापेक्षा तुमच्यावर जास्त टीका झाली. तेव्हा त्यांना मी असं म्हणालो की याचा अर्थ असा होतो की मी तुमच्यापेक्षा जास्त लोकप्रिय आहे, माझ्यावर जास्त प्रेम आहे. त्यांनी मला एक सल्ला दिला, हसले आणि एक सल्ला दिला की किती टीका होऊ द्या, तुम्ही हातात घेतलेलं काम सोडू नका.
त्यांच्या नावाची ही साहित्य नगरी आहे. ठाम राहा. आपण हातात घेतलेलं जे काम असेल ते काम शेवटापर्यंत येईपर्यंत तुम्ही ठाम राहा, कशालाही भीक घालू नका. अशा प्रकारचे उद्गार त्यांनी आमच्या त्या भेटीमध्ये काढलेले होते. त्याच्या नावाच्या नगरीमध्ये हे साहित्य संमेलन होतंय. या दृष्टीनं, या नजरेनं या साहित्य संमेलनाकडे आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. असते अभिजात जर श्रेष्ठ दर्जाचा असेल, अभिजात असतं ते त्या भाषेमध्ये निर्माण झालेलं साहित्य. जगामध्ये खूप भाषा बोलल्या जातात, त्या भाषांमध्ये प्रचंड अशा प्रकारचं महत्वाचं तत्वज्ञान, महत्वाची वाङ्मय कृती, महत्वाचं लेखन हे झालेलं आहे. त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये ते झालेलं आहे. लहान लहान देश आहे. मराठवाड्याची भूमी जेवढी आहे तेवढे युरोपमधले सगळे देश त्या आकाराचे आहेत. त्यांच्या स्वतंत्र भाषा आहेत, त्याच्यामधून त्यांचे लेखक लिहितात, त्यांच्यामधून त्यांचे संशोधक संशोधन करतात. आणि ते संशोधन जर उच्च प्रतीचं असेल, मानवाच्या कल्याणासाठी जर त्या संशोधनाचा उपयोग होत असेल तर त्याचं भाषांतर होतं आणि आपल्यापर्यंत पोहोचतं, जगभर पोहोचतं, सगळ्या भाषांच्या मध्ये ते जातं. असं काही मराठीत होतं का? अभिजात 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 म्हणून आपण जे हुरळून गेलो, अभिजात म्हणजे काय याचा अर्थ तरी पाहिला का? भारत सरकारनं काय अर्थ लावलेला आहे त्याचा नेमका देत असताना हा दर्जा? त्यांनी असं म्हटलेलं आहे की अभिजात म्हणजे शास्त्राची भाषा. अभिजात भाषा म्हणजे शास्त्राची भाषा. सोपं करून सांगायचं झालं तर ज्ञानाची भाषा असं आपल्याला म्हणता येईल. त्यांनी कुठेही भारत सरकारनं आपल्या कागदपत्रांच्या मध्ये अशा प्रकारचा दर्जा बिर्जा बहाल करत असताना ज्या ज्या भाषांना त्यांनी केला बहाल करत असताना कुठेही अभिजात हा शब्द वापरलेला नाही. शास्त्राची भाषा, ज्ञानाची भाषा अशा प्रकारचा आहे. कारण भाषा नसतेच. मी आता जगाचा उल्लेख केला, जगाच्या भाषांमध्ये काय लिहिलं जातं त्याचा उल्लेख केला, शेक्सपियरची नाटकं वगैरे हे सगळं आपल्याला माहीत आहे. त्या भाषांना त्या त्या सरकारांनी तिथल्या युरोपमधल्या किंवा बाहेरच्या पाश्चिमात्य देशातल्या किंवा अमेरिकेतल्या आपल्या भाषांना दर्जा दिलेला आहे का? हे कोण दर्जा देणार आहे आमच्या भाषेला? भाषेला दर्जा देणारे हे कोण? अशा प्रकारचा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित करावा. त्या भाषेमध्ये निर्माण झालेल्या साहित्यामुळं, त्या भाषेमध्ये निर्माण झालेल्या साहित्याला त्याच्यामध्ये जर अभिजातत्व असेल तर त्याला तो दर्जा त्या ठिकाणी मिळत असतो. आणि म्हणून मी असं नेहमी म्हणतो की ज्या दिवशी मराठीमध्ये ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली त्या दिवशीच मराठी अभिजात झाली. आजच्या अर्थानं बोलायचं असलं हे कोण देणार आहे आम्हाला दर्जा?
आमच्या भाषेला. त्या कारण ज्ञानेश्वरीमध्ये तत्वज्ञान आहे, ज्ञानेश्वरीमध्ये वाङ्मय पण आहे. दोन्ही गोष्टी, दोन्ही दृष्टीनं जर त्या भाषा ज्ञानेश्वरीकडे पाहिलं तर आपल्याला 800 850 वर्षापूर्वीच मराठीला हे जे तथाकथित अभिजातत्व आहे हे प्राप्त झालेलं आहे, हे मिळालेलं आहे. आणि म्हणून कोणीतरी दर्जा जाहीर करल आणि मगच ती आपली भाषा श्रेष्ठ ठरेल असं मानण्याचं कारण आहे. कारण भाषा किती जुनी आहे आणि किती नवी आहे याच्यापेक्षा तिच्यात काय लिहिलं जातं हे महत्त्वाचं आहे. 200 वर्षाची परंपरा असेल आणि 2000 वर्षाची परंपरा असेल, 2000 हजार वर्षापूर्वी निर्माण झालेल्या भाषेमध्ये चांगलं काही निर्माणच झाले नसेल तर तिला तुम्ही तो दर्जा कसा देणार? आणि 100 वर्षापूर्वी निर्माण झालेल्या एखाद्या भाषेमध्ये उत्तम असं जर निर्माण झालं असेल तर तिला तुम्ही काय मानणार? या नजरेनं भाषेकडे पाहिलं गेलं पाहिजे. या नजरेनं भाषा व्यवहाराचा विचार आपण केला पाहिजे. हे आपण कोणी समजूनच घेत नाही, नुसतं उरळून जाऊन आपण हे करतो आणि मिळतं काय? विचार केला का अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर पुढे आपण काय करणार आहोत या संबंधी काही विचार केला का? किंवा तर फक्त भारत सरकारनं कुठंतरी कधीतरी ठरवून ठेवलेलं आहे की अभिजात किंवा शास्त्राची भाषा किंवा ज्ञानाची भाषा असा दर्जा दिल्यानंतर वर्षाला 300 कोटी रुपये त्या भाषेसाठी आम्ही देऊ, भारत सरकार देईल, अशा प्रकारची एक तरतूद केलेली आहे. आणि त्या तरतुदीकडे पाहून फक्त लोक हुरळून गेलेले आहेत. त्या तरतुदीसाठी हा आग्रह आजपर्यंत धरला गेलेला होता. वास्तव कोणी समजूनच घेत नाही की ज्या ज्या भाषांना हा दर्जा दिला त्या त्या भाषांना खरोखर पैसे दिले का? दर वर्षाला 300 कोटी प्रमाणे नाही दिले, नाही दिले. जी मृत भाषा आहे, जी सरकारला आवडते संस्कृत, तिला फक्त आतापर्यंत 10.5 कोटी रुपये दिलेले आहेत आणि तमिळला 3 कोटी दिलेले आहेत. बाकीच्या सगळ्या भाषांना कोणाला 50 लाख, कोणाला 1.5 लाख, 1.5 कोटी, कोणाला 1 कोटी, ज्या ज्या ज्यांना ज्यांना त्यांनी दर्जा दिला अशी परिस्थिती. आपला समाज, आपला वाचक वर्ग, आपला लेखक वर्ग, आपला पुढारी वर्ग हा उरळून गेलेला आहे त्या पैशांच्यासाठी. कशासाठी भीक मागता? आमच्या सरकारला तरतूद नाही करतायत. हजारो हजारो लोकांच्याकडून हजारो रुपयाच्या खंडण्या वसूल करतात यांचे कार्यकर्ते. त्या खंडण्याची रक्कम जमा केली तर मराठीचं खूप भलं होईल जर करायचं तर. हे का आपण करत नाही? या दृष्टीने आपण का विचार करत नाही? आणि म्हणून भाषेकडे या नजरेनं आपण पाहिलं पाहिजे. भाषा, आपण जी भाषा बोलतो त्या भाषेमध्ये किती व्यवहार करतो? उद्या जर ही भाषा अधिक टिकायची असेल, समृद्ध व्हायची असेल तर ती सर्व क्षेत्रामध्ये बोलली गेली पाहिजे, सर्व क्षेत्रामध्ये तिच्यात व्यवहार झाले पाहिजे. हे होत नाही. एक एक क्षेत्र आपण बाद केलेलं आहे. बँकेमध्ये आपण 50% हिंदी वापरतो.
सर, भारत सरकारच्या महाराष्ट्रात असलेल्या कार्यालयामध्ये हिंदीचा आग्रह धरला जातो. इंग्रजी आणि विका राजवाड्यांनी 150 वर्षापूर्वी असं म्हटलेलं होतं की मराठी भाषा मुमूर्षू, मुमूर्षू म्हणजे मरणारी, मरणकाळीला आलेली अशा प्रकारची आहे का, असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यांनी फक्त एकाच गोष्टीचा त्यावेळेला विचार केला होता की हा जो शिक्षित वर्ग आहे त्या काळात 150 वर्षापूर्वीचा, 125 वर्षापूर्वीचा जो शिक्षित वर्ग आहे त्यानं इंग्रजीची कास धरली होती. आता सगळ्याच समाजाला कास धरली, सगळ्या समाजालाच कास धरली. सरकारला मराठी शाळा चालवू द्यायच्या नाही, कारण त्याच्यासाठी अनुदान द्यावं लागतं, शिक्षकांचा पगार द्यावा लागतो. मग यांना जो पैसा बाकीच्या गोष्टींसाठी पाहिजे तो कसा मिळणार? म्हणून कुठेही शिक्षक नाही, कुठेही प्राध्यापक नाही, तासांवर बिचारे काम करतात. 4 महिने त्यांना काही मिळत नाही, फक्त 7 महिने जेवढे महिने ते शिकवतात तेवढ्याच फक्त काही पण 250, 300 किंवा 500, 700 असेल त्या तासाप्रमाणे पैसे मिळतात. महिन्याला 3000 सुद्धा पडत, 30,000 सुद्धा पडत नाही. अशी परिस्थिती. ही जर आमची अवस्था असेल आमच्या भाषेकडे पाहण्याची, तर काय होणार या भाषेचं? आम्ही एका एका क्षेत्राचा जर एका एका क्षेत्राची कास जर सोडणार असू तर आपल्या भाषेचं काय होणार? एक उदाहरण देतो आणि थांबतो, कारण 12 मिनिटाचं वेळ होतो, 10 मिनिटं 12 मिनिटं होऊन गेली. आपण जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये वापरली जाणारी भाषा आहे त्या क्षेत्रात काम करताना काळजी जर घेतली नाही तर ती भाषा त्या क्षेत्रातून बाद होते. आपल्याकडे मोंढे प्रत्येक गावामध्ये, विशेषतः तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथं धान्य बिन्य अमुक तमुक या सगळ्या गोष्टींचा खरेदी विक्रीचा व्यवहार. हे जे मोंढे, या मोंढ्यांमध्ये पेढ्या असायच्या मालकांच्या, विशिष्ट जात वगैरे त्याचा उल्लेख करण्याची काही गरज नाही, तर पेढ्या असायच्या आणि त्या पेढ्यांवर आलेल्या धान्याचा, झालेल्या विक्रीचा हिशोब टिशोब ठेवण्यासाठी त्यांच्या लांब अशा प्रकारच्या वह्या असायच्या, त्याला ते खतावण्या म्हणायचे. त्या खतावण्यामध्ये त्याची नोंद व्हायची. ती नोंद करण्यासाठी प्रत्येकाला एक मराठी माणूस नोकरीला ठेवावा लागायचा. तो ते सगळे व्यवहार ते त्यावेळेला मराठीत होत होते. आता ह्या पेढ्या जरी असल्या तर आता ह्या ज्या खतावण्या आहेत या खतावण्या मराठीत ठेवल्या जात नाही, आता त्या हिंदीत ठेवल्या जातात. आणि म्हणून तिथं काम करणारा जो मराठी माणूस होता त्याची आता गरज उरलेली नाही. याचा अर्थ असा आहे की त्या क्षेत्रातून आपण मराठी बाद केलेली, नुसती भाषा बाद केली नाही तर तितक्या माणसांचं काम हे तुम्ही काढून घेतलेलं. हे नाटकाच्या क्षेत्रात, हेच मराठी सिनेमाच्या क्षेत्रात, हेच मराठी नाटकाच्या क्षेत्रात, हेच मराठी संस्कृतीच्या क्षेत्रात, गीतांच्या क्षेत्रात, लोक कलांच्या क्षेत्रात, हे सगळ्या ठिकाणी असं घडतंय. आणि त्यामुळं त्या त्या क्षेत्रामधली मराठी बाद झालेली आहे. 50% आपण आता आलेलो आहोत. एक उदाहरण देतो की महाराष्ट्रामध्ये 12 कोटी लोक 12 कोटी लोकांची संख्या आहे. याचा अर्थ असा होतो की 12 कोटी लोक मराठी भाषा बोलतात. सगळं खोटं. महाराष्ट्रामध्ये फक्त 10 वर्षापूर्वी 65% लोक मराठी बोलायचे. 10मध्ये म्हणजे 15 वर्षापूर्वी 2010मध्ये 65% लोक बोलायचे. आता 60% 62% लोक बोलतात. बाकीचे लोक त्यांच्या त्यांच्या भाषा बोलतात. जे लोक महाराष्ट्रात बाहेरून आलेले होते, या समाजामध्ये मिसळून गेलेले होते, या समाजाशी एकरूप झालेले होते, या समाजाची भाषा त्यांनी स्वीकारलेली होती, त्यांचे सगळे व्यवहार मराठीत होत होते, ते आता पुन्हा एकदा त्यांच्या त्यांच्या भाषांमध्ये, आणि त्यांची भाषा जमत नसेल तर हिंदीमध्ये आपले सगळे व्यवहार करायला लागले. म्हणजे फक्त 60-62% लोक मराठी बोलतात. याचा आपण काय करणार आहोत याचा विचार केला. तमिळ सरकारनं आज अभिजात दर्जा मिळाल्यानंतर पुढे तमिळला कसं न्यायचं याच्यासाठी काही योजना आखलेल्या आहेत. त्यासाठी अंदाजपत्रकामध्ये मोठी तरतूद केलेली आहे. भारत सरकार फारसं काही देत नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी त्या भाषेच्या विकासाची निश्चित अशा प्रकारची दिशा ठरवलेली आहे. आमचं सरकार हे करणार आहे का? आता सरकारमधले जे येणार होते त्यांच्यासाठी मी जे बोलणार होतो ते आलेच नाही. मराठी भाषा मंत्री येणार होते, त्यांच्यासाठी मला बोलायचं होतं, ते आलेलेच नाही. म्हणजे आम्ही शब्द देत असताना आपण जाऊ की नाही याच्याशी सुद्धा आमचे नेते प्रामाणिक आहेत. वेळेवर आम्ही पोचू की नाही याच्यासाठी सुद्धा प्रामाणिक. लोक तुमची वाट पाहत आहेत, तुमच्यासाठी कार्यक्रम पुढे ढकलत आहेत, तुम्ही आरामात तुतारे वाजवत येत. हे बरोबर नाही, हे बिलकुल बरोबर नाही. लोकांची परीक्षा का पाहता तुम्ही? तुमचे मतदार आहेत ते, तुम्हाला त्यांनी निवडून दिलेले, तुमच्या हातात त्यांनी कारभार दिलेले, त्यांचं काय भलं करायचं हे याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुमचे सत्कार तुम्ही नंतर घेतले पाहिजे. इतर ठिकाणी जे काही तुमचे सत्कार ठरले असतील ते तुम्ही नंतर घ्यायचे, हे पाळलं पाहिजे. पण आपले राज्यकर्ते अजिबात जनतेशी बांधील नाही, ते फक्त त्यांच्या हिताशीच बांधील आणि म्हणून आपल्या भाषेशी ते अजिबात बांधील नाही, आपल्या भाषेशी बांधील नाही आहेत. म्हणून साहित्य संस्कृती मंडळ आणि ही जी भाषाविषयक काम करणारी मंडळ आहे, या मंडळावरचे सभासद जर पाहिले, लेखक, अभ्यासक, विचारवंत हे फक्त 15% असतात. कोणीतरी काम करायला पाहिजे तिथं त्या मंडळाचं, कोणीतरी आपलं डोकं त्या ठिकाणी लावलं पाहिजे, सुचवायला पाहिजे. म्हणून सुचवण्यासाठी 5-7 लोक तिथं दिले जातात, बाकी सगळे यांचे कार्यकर्तेच असतात. यांच्या कार्यकर्त्याला देण्यासारखं यांचं काहीच नसतं. म्हणून हे जे फुकटाचं मराठी भाषेचं हे देऊन टाका अशी यांची भूमिका आहे. म्हणून या गोष्टीकडे आपण गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या सरकारच्या हे लक्षात आणून दिलं पाहिजे की तुमची बांधिलकी आमच्याशी असली पाहिजे, तुमची बांधिलकी आपल्या भाषेची असली पाहिजे, तुमची बांधिलकी आपल्या संस्कृतीची असली पाहिजे आणि सगळ्यात शेवटी तुमची बांधिलकी तुम्हाला तुमच्या स्वार्थाची ठेवायची तर ठेवा, आमचं काही म्हणणं नाही.
खूप बोलता येईल मला, भाषेच्या अंगानं बोलायचं होतं. मराठी भाषा मंत्री या ठिकाणी आलेले नाही आहे. मी त्यांना लिहून मला जे काय म्हणायचं या तथाकथित अभिजात भाषेच्या संबंधामध्ये ते मी त्यांना मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं लेखी कळवणार आहे. मी नेहमी लेखी कळवतो, मी नेहमी लेखी कळवत आहे. मराठवाड्यामध्ये मराठीचा जन्म झाला 400 विजयरावांनी सांगितलं 400 वर्षे पहिली मराठीचा जन्म झाल्यापासून मराठीत जे लिहिलं गेलं ते सगळं आमचं आहे, बाहेरचं काहीच नाही. मराठवाड्याच्या बाहेर गेल्यानंतर कुठेही एक ग्रंथ त्यांचा नाही, सगळे आमचे. रामदास सातारकडे चाफळला गेले, तिथं त्यांनी जरूर लिहिलं असेल, पण रामदास आमच्याकडूनच तिकडे गेले, आमचेच होते ते. रामदास स्वामी सुद्धा आमचेच होते. म्हणून 400 वर्षाचा इतिहास हा आपला इतिहास आहे. मराठी वाङ्मयाचा इतिहास, मराठी लेखनाचा इतिहास हा महाराष्ट्राचा मराठी लेखनाचा इतिहास हा मराठवाड्याचा जो इतिहास आहे तोच महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणजे सगळा इतिहास आमचा आहे. आणि म्हणून मी मराठी विद्यापीठ अंबाजोगाईला पहिला ग्रंथ त्यांनी उल्लेख केला म्हणून सांगतो, नाहीतर पैठणला, या दोन ठिकाणी झालं पाहिजे याच्यासाठी सारखी मागणी मी करत होतो. अनेक पत्र माझी त्यांच्या दप्तरी आहेत. ते कुठे गेलं, काय करतात आमचे मंत्री मराठवाड्यातले, तोंडसुद्धा उघडत नाही, त्यांना त्यांची खुर्ची टिपायची, भाषेची काही देणं घेणं नाही. कोकणमध्ये किनारा आहे कोकणाला, म्हणून माशांवर, मासे समुद्रातले जे त्याच्या संबंधी काही अभ्यास करायचा असेल तर कोकणाच्या किनाऱ्यावर कुठेही विद्यापीठ देणं हेच योग्य आहे, ते नैसर्गिक आहे. जसं मराठवाड्यात मराठी विद्यापीठ देणं नैसर्गिक होतं, ते कुठेतरी विदर्भात नेऊन घातलं, कारण सत्ता त्यांच्या हातात आहे म्हणून त्यांनी तिकडे नेलं. हे का बसले, हे काहीच बोलले नाही. त्या मत्स्य विद्यापीठाच्या बाबतीमध्ये सुद्धा किनारा कुठं, कोकणाला, समुद्र किनारा कोकणाला, मत्स्य विद्यापीठ नागपुरात, कारण सत्ता आमच्या हातात आहे. आमचे मंत्री काहीच बोलत नाही, काही बोलत खुर्चीला फक्त चिकटून राहत, ते आपली जाता कामाने, काय बाकीचं व्हायचं होय, भाषेचं उद्या आणखी कशाचं काय होत, ते दुर्दैवी आहे. आणि म्हणून ही भूमिका आम्ही तुम्हाला निवडून दिलं ते आमची कामं करण्यासाठी, आमच्या संस्कृतीची कामं करण्यासाठी, आमच्या संस्कृतीची, आमच्या भाषेची कामं करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलं. याच्याकडेही तुम्ही तुमच्या स्वार्थातून थोडं लक्ष बाजूला करून पाहिलं पाहिजे, अशा प्रकारची एक अपेक्षा या साहित्य संमेलनाची आहे. या साहित्य संमेलनाची अशी अपेक्षा आहे, जे आले त्यांनी तिथं ते मांडावं, जे आले नाही त्यांच्यासाठी मी पत्रांना लिहून कळवणार आहे, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.